शुक्रवारी मराठा समाजाची शहरातील मराठा मंदिर सभागृह या ठिकाणी बैठक सुरू होती. या बैठकीत काही कारणांवरून मराठा तरुणांनी मराठा युवकालाच बेदम मारहाण केली होती. या प्रकरणी आता सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मारहाण झालेल्या राजेंद्र भोकरे उर्फ विकी राजे यांच्या फिर्यादीवरून मारहाण करणाऱ्या बाळू अवताडे, अशोक मोरे, अक्षय शिंदे, रेखा वाटुळे, रवींद्र वाटुळे, सागर जाधव यांच्यासह अन्य पाच ते सहा जणांविरोधात सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही मारहाण झाली तेव्हा माध्यम प्रतिनिधी देखील उपस्थित होते, त्यामुळे ही घटना राज्यभर पसरली. या प्रकरणी मनोज जरांगे यांनी प्रकरण समाजाचं असल्याने मिटवून घ्यावे असं सांगितलं होतं, परंतु विकी राजे यांच्या वडिलांनी हे प्रकरण समाजाचे नसून माझ्या मुलाचे आहे, त्याला एवढी मारहाण झाली असं म्हणत त्यांनी विकी राजे यांच्यासह सिडको पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. पोलिसांनी तत्काळ मारहाण करणाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल केला आहे.